नमस्कार शेतकरी बंधूंनो, हितेश बघेले आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की नत्र, स्फुरद आणि पालास म्हणजे NPK याचे रोल्स काय असतात आणि त्याची डिफिशियन्सी असल्यावर झाडामध्ये काय प्रक्रिया येत असते ती यामध्ये जाणून घेणार आहोत. आता जर यामध्ये जर आपण बघितलं तर नत्र, स्फुरद आणि पालास म्हणजे हे प्रायमरी न्यूट्रियंट्स आहेत जे झाडाला एकदम अतिशय महत्त्वाचे असतात. पहिला म्हणजे नायट्रोजन. हे काय करते की झाडामध्ये जी आहे ती हिरवळ आणि वाढ याला खूप मेंटेन करते. दुसरं जे फॉस्फरस, ज्याचं काम आहे की झाडामध्ये मुळांच्या डेव्हलपमेंट आणि त्याचबरोबर जमिनीच्या खाली जी वाढ होत असते झाडाची त्याची वाढ मेंटेन करत असणे. त्यानंतर तिसरा जो अन्नद्रव्य आहे तो आहे पोटॅशियम. हा काय करतो की झाडामधल्या ज्या म्हणजे सगळ्याच गोष्टी त्याच्यामधला resistance power, disease resistance power या सर्वांपासून प्रोटेक्ट करणं काम हे पोटॅशियमचे असतं. तर आता पहिला जर आपण बघितलं की नायट्रोजन, तर याचा महत्त्वाचा रोल काय आहे की झाडामध्ये जे पानं असतात आणि जे वाढ असते याची वाढ करणे, त्याच्यामध्ये नायट्रोजन हा एक खूप महत्त्वाचा घटक असतो जे अमिनो ॲसिड्स फॉर्म आणि प्रोटीन आणि क्लोरोफिल बनवण्यास खूप मदतगार असतो. याचा इम्पॅक्ट काय होतो की झाडामध्ये ग्रीन व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजेच की झाडाची जी पानं आणि जे स्टेम वगैरे आहे, फोटोसिंथेसिस वगैरे याच्यामुळे होत असते. समजा जर नत्राची कमतरता झाली तर झाडामध्ये पिवळेपणा दिसायला लागतं, त्याला आपण क्लोरोसिस म्हणतो आणि झाडाची वाढसुद्धा खुंटलेली असते. दुसरा महत्त्वाचा अन्नद्रव्य म्हणजे फॉस्फरस. हे काय की हा जो असतो हा एकदम एनर्जी ट्रान्सफर करण्याची जी प्रोसेस असते झाडामध्ये एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये, याचा हा स्टोरेज असतो. म्हणजे एनर्जी स्टोरेज करण्याचा, जसं की फॉस्फरस प्रेझेंट असतो कसल्यामध्ये की ATP जे म्हणतात एडोनोसिन ट्रायफॉस्फेट्स, जे एनर्जी मध्ये असतं, याला हे भरपूर साऱ्या प्लांट्समध्ये दिसून येते. याचा इम्पॅक्ट काय होतो की झाडामध्ये हे मुळांची संख्या खूप वाढवते, त्याचबरोबर फ्लावरिंग आणि फ्रुटिंग ह्या तीनही कामं हा फॉस्फरसमुळे होत असतात. आणि जर समजा झाडामध्ये फॉस्फरसची डेफिशियन्सी असेल तर झाडाचे जे रूट आहे, रूट सिस्टम जो आहे तो एकदम कमी क्वालिटीचा असतो, म्हणजे फारशी अशी वाढ होत नाही मुळांची आणि त्याचबरोबर जे फळ जरी लागलं तरी ते लवकर मॅच्युरिटीलासुद्धा येत नाही. त्यानंतर तिसरा जे अजून एक याच्यामध्ये आहे की याच्यामध्ये जे फ्लावर्स असतात तर हे फ्लावर्स आणि फ्रूट प्रोडक्शन खूप कमी होतो.
हे फॉस्फरसच्या कमतरतेमुळे होत असतं. आता तिसरा जर अन्नद्रव्य म्हटलं तर पोटॅशियम. तर पोटॅशियमचा जो महत्त्वाचा रोल आहे हा झाडामधील पाण्याचं रेग्युलेशन्स, म्हणजे झाडामध्ये पाणी आणि अन्नद्रव्यांची जी पुरवठा असतो त्याची जी हालचाल करायला मदत करतो हे होत असते. आणि पोटॅशियममुळेच झाडामध्ये जे एन्झाईम्स असतात ते एन्झाईम्ससुद्धा ॲक्टिवेट केले जातात आणि हे पोटॅशियमसुद्धा फोटोसिंथेसिसमध्ये मदत करत असते. याचा इम्पॅक्ट असा पडतो की झाडामध्ये म्हणजे रोगप्रतिकार शक्ती निर्माण करणे किंवा मग त्या झाडाची जे पूर्ण स्ट्रेंथ असते, म्हणजे झाडाची जे हेल्दी झाड राहिले पाहिजे त्यासाठी जे डिसीज रेजिस्टन्स म्हणजे पाण्याची जी कमतरता असते त्याला पूर्ण करण्यासाठी पोटॅशियम हे अतिमहत्त्वाचं असते. समजा जर पोटॅशियमची कमतरता झाडामध्ये दिसायला लागली तर त्याच्यामध्ये काय होते की झाडाचा जो स्टेम असतो म्हणजे खोड, ते सुद्धा एकदम नाजूक होऊन जातं. त्यानंतर जे मुळं असतात त्यांचं पण डेव्हलपमेंट फारसा होत नाही आणि त्या झाडावर, ज्या झाडामध्ये पोटॅशियमची जर कमतरता असेल त्या झाडावर जास्तीत जास्त हे रोगांचं प्रमाण येत असतं, म्हणजे रिड्युस्ड इन डिसीज रेजिस्टन्स असं आपण त्याला म्हणू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो.